या भारतात जगाचा पोशिंदा माया शेतकरी बाप जगला पाहिजे आणि त्याच्या मनगुटीवर त्याची नड्डी पिसकून जगणारे अनेक लोक त्याच्या भरोशावर मतदान घेतात आणि ज्या छत्रपतीचं नाव घेऊन छत्रपतीचं नाव बदनाम करतात असे लोक सत्तेत बसले आहे. आणि आता हे आंदोलन बच्चूभाऊ कडूंनी शेतकऱ्यांना न्याय मिळावा, या देशातील दिव्यांगांना न्याय मिळावा म्हणून राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या पावनभूमीतून जे रणसिंग फुकलाय त्याच्याबद्दल मी बच्चूभाऊंना खूप खूप शुभेच्छा देतो. पण हे सरकार इतकं मुरदाड आहे का हे हाल्या हाल्या जागे येणार नाही, कारण आता माजून टर आहे आणि यायच्या सीटा जास्त आल्यामुळे हे सध्या हवेत आहे. आणि ज्याच्या ज्याच्या भरोशावर म्हणजे बच्चू भाऊंकडे आत्ता मी एक प्रश्न घेऊन गेलो होतो लोकसभे विधानसभेच्या अगोदर, हे देवाभाऊ आहे बारा हाते माझ्यासोबत आले, शेतकऱ्याचे गोरगरिबाचे पैसे घेऊन एक बँक डुबली वर्धेची आणि ते बँक जवळपास चाळीस करोड रुपये गोरगरिबाचे घेऊन डुबली. तर त्याचा प्रश्न घेऊन गेलो होतो, बच्चू भाऊनं लगेच वर्धेच्या एस पी कलेक्टरले फोन केला, सगळ्याच नेत्याले मी फोन करायला लावले. तर सहा महिन्यात त्या बँकवर जप्ती आणली, तिच्या बंद्या प्रॉपर्ट्या सील केल्या आणि आता त्याचे लिलाव लागणार आहे लगेच. आणि लिलाव लागून जे पैसे जमा होईल त्या सर्व पैशातून गोरगरिबाचे पैसे वापस भेटन. ठीक आहे. आणि त्याच्यासाठी एका झटक्यात फोन लावला. ठीक आहे, कोणतेही ठीक आहे तिथं बा मग नंतर पाहू, ठीक आहे उद्या या, असा विषयच नाही. म्हणून या MAHARASHTRA मध्ये अपंगांना एक टक्क्याचं आरक्षण असो का इथं दिव्यांगासाठी मंत्रालय असो, ह्या साऱ्या गोष्टी बच्चूभाऊनी करायला लावल्या. आज शेतकऱ्यासाठी आजच नाही तर बच्चूभाऊ जेव्हा जेव्हा ठीक आहे या चळवळीशी जुळले तेव्हा तेव्हापासून त्यांनी शेतकऱ्यासोबत सोबत राहिले. आता तर हे सरकार इतकं बदमाश आहे का देवाभाऊनं इलेक्शनच्या प्रचार सभेत मोठी घोषणा केली होती का शेतकऱ्याची कर्जमाफी करू आम्ही सत्तेत आल्यावर, सातबारा कोरा करू, कोरा करू, कोरा करू. पण हे कोरा करणार नाही. आणि आता तर विषयच राहिला नाही आहे, लाडक्या बहिणीचे बी पैसे गायब करणार आहे. आणि तुम्हाला एक रुपयात विमा होता, विमा विमा होता ना, एक रुपयाचा विमा बी बंद केला. आता देवाभाऊ म्हणते आम्ही दुसरी काहीतरी व्यवस्था पाहू, अजून काही व्यवस्था आणली नाही. शेतकऱ्याले पीक विमा होता, तो पीक विमा बी एक रुपयाचा काढून टाकला.
बरं, हे सरकार इतकं बदमाश आहे, केंद्रातलंही तसंच राज्यातलंही तसंच. यायनं साल्यानं का केलं, यायनं उद्योगपत्याचं, मी आता तोच अभ्यासच करून राहिलो होतो, आता मी प्रत्येक वेळेस पाहतो, म्हणजे इथून दोन वर्षाच्या अगोदर साडेतीन लाख करोड रुपये कर्ज शे उद्योगपत्याचं माफ केलं, त्याला राईट ऑफ म्हणते. मग मागच्या वर्षी पाहिलं साडेदहा लाख करोड, साडेदहा लाख करोड. आता तर हद झाली सोळा लाख पस्तीस हजार करोड रुपयाचं कर्ज उद्योगपत्याचं. मुक्या अन्या ते एक अडाणी त्याच्या मागं मोदीच्या मागं लंगलंग फिरत राहते, ठीक आहे, त्याचं कर्ज माफ केलं. काही चोर उठून पळाले, ठीक आहे. मग तो नीरव मोदी असो, म्हणजे मोदी नावात का प्रॉब्लेम आहे का माहीत, तो ललित मोदी असो, मेहुल चोक्सी, हे पुरे भारताचे पैसे घेऊन पळाले आणि इंग्लंडमध्ये जाऊन बसले आहे. हे आपल्या गोरगरिबाचे पैसे घेऊन यायचं कर्ज माफ करता येते, पण आमच्या शेतकरी बांधवाचं खूप झालं तर दीड लाख करोड कर्ज असेल जी शेतकऱ्यावर, पण शेतकऱ्याचं कर्ज माफ करायला यायच्यापाशी पैसे नाही आणि त्या शेतकऱ्याला कर्जमाफी भेटली पाहिजे म्हणून आंदोलन चालू आहे. या आंदोलनाला माझा पाठिंबा आहे म्हणून मी इथं आलो. शेतकऱ्याचं पोट काय, ज्याची जळते त्याले कळते, ठीक आहे, ज्याची जळतच नाही त्याले का शेतकऱ्याच्या भावना कळेल. आणि म्हणून हे सरकार काही शेतकऱ्याच्या बाजूचं नाही आहे. आता हद झाली, मोदी साहेबांना हमी भाव जाहीर केले, माहित आहे का? बरं, आमच्या देशात अशी व्यवस्था नाही का शेतकऱ्याचे हमी भाव जाहीर केल्यावर शेतकऱ्याच्या मालाले हमी भावात जर भाव नाही भेटला तर का करायचं? तर त्याचे म्हणते का तुम्ही नाफेडले का? मग तुरी नाफेडले नाही इकाले तर नाफेडवाले म्हणते बारदाना नाही आहे, आणि सिमेंटच्या रोडवर टाकाले साल्या ट्रक ना बारदाना आहे ते. म्हणजे एवढे दुनियाभराचे नौटंकी बाज करते, म्हणे एका सातबाऱ्यावर एकच ट्रॅक्टर कापूस घेता येते. म्हणजे इतके बदमाश आहे. हमी भाव जाहीर करता कायच्यासाठी? मग आता तांदूळ आहे ना, तांदूळ आता त्या भंडाऱ्या गडचिरोलीमध्ये एकच पीक पिकते जी तांदूळाचं, त्या तांदूळावर किती भाव वाढवले मोदीने माहित आहे का? एकोणसत्तर रुपये. माय मी म्हणलं बरं, आपल्या सोयाबीनवर किती भाव वाढ केली माहित आहे का? आठ टक्के, आठ टक्के सोयाबीनवर हमी भावावर आठ टक्के वाढ केली आणि महागाईचे दर नऊ न दहा टक्के आहे. आपलं पोट जगन कसं? म्हणजे मागच्या वर्षीची चप्पल शंभर रुपयाची भेटायची ती एकशे दहा रुपयाची भेटून राहिली आणि हे भाव देऊन राहिलं आठ टक्के. आमच्या माला <clears throat> आमच्या मालाले भाव हा कमीत कमी सोयाबीनले दहा हजाराच्या वर पाहिजे आणि कापसाले भाव जोपर्यंत आम्हाला पंधरा हजार भेटत नाही तोपर्यंत आमचा मायबाप सुखी होणार नाही. आणि आम्हाला एवढा भाव दिला तर साले म्हणा तुमच्या डाटात बी कटोरं घेऊन फिरणार नाही.
बरं, आता पुन्हा एक प्रश्न आहे. आम्ही डिमांड भरला आहे, जायले जायले नवीन विहिरी भेटल्या, नवीन विहिरी खोदल्या, त्यानं डिमांड भरली आहे महावितरणकडं. बरं, डिमांड भरले तर तीन तीन वर्षापासूनचे डिमांड भरले, त्याले अजिबात हे सरकार म्हणते आता तुम्हाला इलेक्ट्रिक लाईन भेटणार नाही, तुम्ही सोलर घ्या. अबे पण आम्हाला नाही घ्यायचं सोलर, तुम्ही जबरदस्ती कायले करून राहिले सोलर घ्यायची? आमच्या लोकायले सोलर नाही घ्यायचं आहे, आम्ही डिमांड इलेक्ट्रिक लाईनचं भरलाय, आम्हाला लाईन द्या. तर ते म्हणते जबरदस्तीनं सोलर घ्या. हे कोणती जबरदस्ती होय? म्हणजे शेतकऱ्यावरच जबरदस्ती, दुसरं कोणी यायला सापडत नाही. म्हणून हे जे शेतकऱ्याचे मुद्दे आहे, अनेक मुद्दे आहे. सगळ्यात पहिला मुद्दा आहे का आमची कर्जमाफी करा, आणि त्याच्यानंतर दुसरा मुद्दा आहे का आमच्या मालाला योग्य भाव द्या. हे जोपर्यंत देणार नाही, ठीक आहे, हे आपल्या मनगुटीवर असंच बसून राहील. शेतकऱ्याचं रक्त पिणारं सरकार आहे आणि हे काही ठीक आहे ऐकाच्या मनस्थितीत नाही आहे, कारण याच्या सीटा आरपार आल्या आहे. ठीक आहे, आणि आपण आपल्याच लोकांना निवडून दिलं आहे. आता कराव का, आहे का नाही? मग आता बच्चू भाऊ सारखे लोक आंदोलन करते, माझ्यासारखा माणूस उभा राहते, ठीक आहे, आंदोलन करण, पण आंदोलनाले सर्वसामान्य शेतकऱ्याचा पाठिंबा भेटला पाहिजे. मी बच्चू भाऊच्या पाठीशी उभा आहे, तसं तुम्ही सर्वांनी बच्चू भाऊच्या पाठीशी उभं राहा. आणि बच्चू भाऊ तुम्ही काळजी करू नका, या MAHARASHTRAतली पूर्ण जनता तुमच्या पाठीशी आहे आणि या सरकारले आपण कर्जमाफी केल्याशिवाय जाग्यावर आणू नाही. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो. सारे लोक म्हणजे जेवढे बी नेते आहे हे साले खाते तर डकार बी देत नाही, म्हणजे इतके खतरनाक आहे. त्याले शेतकऱ्याशी काही लेणं देणं नाही. त्याले लगेच एखादी जागा सांगा सरकारची, शहराच्या बाजूची, कशी तिथं डल्ला मारायचा, पण शेतकऱ्यासाठी काहीतरी केलं पाहिजे अशी व्यवस्था या विदर्भात नाही तयार केली. आणि म्हणून आमच्या विदर्भातला शेतकरी मागं आहे आणि या शेतकऱ्याचं कुठंतरी भलं झालं पाहिजे, या शेतकऱ्याला न्याय भेटला पाहिजे. आमचा कांदा निघन तर भाव पडन, आमचं सोयाबीन मार्केट लिहिन, सोयाबीनचे हमी भाव चार हजार आठशे ब्याण्णव रुपये होते आणि आम्ही मार्केटले न्याव तर साल साडेचार हजारानं चार हजारानं सोयाबीन विचारायला तयार नाही.
हा, आता हमी भाव या वर्षीचे लिहून आणले मी, ठीक आहे. आता तुरीवर साडेचारशे रुपये वाढवले फक्त. किती रुपये क्विंटल मागं? साडेचारशे. आणि आमची सोयाबीन तूर त्या भावातही जात नाही. जाते का? हमी भाव फक्त नावाले आहे. मग असं काही तर करा का कमीत कमी तुम्ही हमी भाव ठरवतात आमचा माल. आणि एकच मायबाप आहे कास्तकार, जो त्याच्या मालाचे भाव तो ठरवू शकत नाही. साला ह्या टेबल बनवा, हे माईकचं ढोबर जो बनवते त्याचे भाव तो ठरवते का? ह्या दोन हजाराला इकाचा का पाच हजाराला इकाचा? पण आमच्या कास्तकारीचे भाव आमचे भाव आम्हाला ठरवता येत नाही. कोण ठरवून देते? पंतप्रधान ठरवून देते, कृषी मूल्य आयोग ठरवून देते. म्हणून या देशातल्या शेतकऱ्याच्या पाठीशी जो उभा राहील त्याच्या पाठीशी सर्वसामान्य लोकांना उभं राहिले पाहिजे. आणि म्हणून आता मी अनेक लोक माझ्याकडे प्रश्न घेऊन येते, अनेक प्रश्न येतात. ठीक आहे. आता शेतकऱ्याचं वीज बिल माफ केलं बरोबर इलेक्शनच्या अगोदर, ठीक आहे. आता त्या वीज बिलाची थकीत एवढी होऊन राहिली का आता सरकार म्हणते हे बंद करून टाकू आपण, प्लॅनिंग मध्ये आहे. म्हणजे बरोबर इलेक्शनच्या टायमात शेतकऱ्याचं तेवढं बिल ठीक आहे माफ केलं, आणि आता जसं ठीक आहे अंगावर येऊन राहिलं रे बा, आता लाडक्या बहिणीचे बी गायब करणार आहे. लाडक्या बहिणीचे पैसे दिले दिले आणि बंद करून टाकणे. ठीक आहे. भाचे लंगलंग फिरत आहे, त्याला नोकऱ्या नाही आहे. ठीक आहे. आणि जवाई वावरात स्प्रिंकलरचे पाईप उचलू उचलू हैराण आहे. आमच्या कास्तकाराले चोवीस तास लाईन पाहिजे. साले हे तीन दिवस दिवसान तीन दिवस रात्री देते, रात्री अडीच वाजता वावरात स्प्रिंकलर पलटवाले जा. अरे जगाचा पोशिंदा, आम्ही ढोरं डुकरं होय का? आम्ही माणसं आहे, कास्तकार आहे. कास्तकार आहे म्हणून त्याची काही व्हॅल्यूच नाही या देशात. तू साल्या रात्री अडीच वाजता जा स्प्रिंकलरचे पाईप चण्यात पलटवाले. हा, मग आम्हाला चोवीस तास लाईन पाहिजे, तर लाईन कोणाले? उद्योगपत्याले आहे, कास्तकाराला लाईन नाही आहे. हा, आमच्या वावरात रोई येईन, डुकरं येईन रात्री, हा, आमच्या वावरात वाघ येईन. आता त्या मांग ह्या शिंदेवाईले चंद्रपूर जिल्ह्यात एका दिवशी चार बायावर हमला केला, चारही बाया मेल्या, चारही बाया मेल्या एकाच दिवशी. आता मले सांगा, वाघ यायचा, येऊन राहिला आमच्या वावरात, तिकडून साला करंट लावला आणि मेला तर कास्तकार जेलमध्ये. अबे पण तुया वाघ होय, तू बांधून ठेव तुया खुट्याले, माया वावरात येऊन राहिला ना तो. आता जंगली जनावरांचा एवढा त्रास झाला आहे शेतकऱ्याले, मग एक तर कुंपण तरी लावा तुमच्या जंगलाच्या बाजूनं, हे बी नाही. कास्तकाराच्या दुनियाभराच्या समस्या आहे, पण सरकार ऐकायला तयार नाही. सरकार मस्त मशगूल आहे.
आणि हे कसं सरकार आलं हे तुम्हाला माहीत आहे. ठीक आहे, आता या देशात कशा पद्धतीनं इलेक्शन झालं, ठीक आहे, डाटा मागितला तर इलेक्शन आयोगाची चापलूसी कोणी भलतंच करून राहिलं, आकडेवारी भलतीच सांगते, ठीक आहे, म्हणते खोटे बोलते, उत्तर आहे नाही. म्हणून जो माणूस शेतकऱ्याच्या हिताचा बोलन, जो माणूस गोरगरीब कष्टकऱ्याच्या बाजूने उभा राहील, जो माणूस दिव्यांगाच्या बाजूने उभा राहील, अशा बच्चू भाऊच्या मागं आपण सर्वांनी, ठीक आहे, छाती ठोकपणे उभं राहिलं पाहिजे. म्हणून मी तर बच्चू भाऊच्या आंदोलनाला पाठिंबा द्यायला आलो. ठीक आहे, आज आमच्या पार्टीचाही वर्धापन दिन आहे, पण मी तिथं गेलो नाही. ठीक आहे, मी इकडं आलो कारण त्याच्यापेक्षा हे महत्वाचं काम होतं. ठीक आहे, कारण मी कास्तकाराचं पोट्ट आहे, माया बाप कास्तकार आहे, मी शेती करतो. ठीक आहे, म्हणून मले साऱ्या उठा रेटा कास्तकाराचा माहीत आहे का कुठं दुखते. आणि जेव्हा एवढी मेहनत करून जर त्याला भाव नसन भेटत तर त्या कास्तकारानं पोरीचं लग्न कसं करायचं, पोट्याचं शिक्षण कसं करायचं? अरे बारावी पास झालं पोट्ट, दहावी पास तर दीड लाख न दोन लाख रुपये फी आहे जी, कुठून भरायची त्यानं? हा, कवा कवा गाडीत पेट्रोल टाकायला पैसे नाही राहत. त्या शेतकऱ्यानं करायचं का? व्यथा मांडायची कोणापाशी? बरं, नेतेपाशी जाव तर नेते टिंगल उडून देते कास्तकाराची, कोणताही मुद्दा घेऊन गेले तर वेळ देणार नाही, वेळ दिला तर वेळ मारून नेते. म्हणून हे लक्षात घ्या का असे नेते फार कमी होतात बच्चू भाऊ सारखे. म्हणून मी आज बच्चू भाऊच्या पाठीशी आहे, बच्चू भाऊच्या सोबत आहे आणि या आंदोलनाला माझा पाठिंबा आहे आणि तुमचाही पाठिंबा असाच राहू द्या. ठीक आहे, हे आंदोलन यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. ठीक आहे, मी जमलं तर वर्धेत चालू करतो. ठीक आहे, हे MAHARASHTRAभर पेटलं पाहिजे, यायच्या बुडाले आग लावा लागते, असे ऐकत नाही हे. ठीक आहे, असे नाही ऐकत हे. यायच्या बुडाले जोपर्यंत आग लागत नाही, हे आंदोलन MAHARASHTRAभर पेटणार नाही तोपर्यंत हे जागे होणार नाही. मागं एक आंदोलन केलं होतं मी त्या कॉन्ट्रॅक्ट भरतीच्या विरोधात. ठीक आहे, तर आंदोलन बी तसंच. मग म्या काय केलं, पहिले मोर्चा काढला दहा हजार पोट्याचा, सरकार ऐकायला तयार नाही. मग चारक दिवस सहा दिवस बसलो धरणे आंदोलन, ऐकलं नाही. मग कायचं म्या आणले, ठीक आहे, गॅस सिलेंडर सगळ्या पोट्याले दिले दुकानं टाकून, मोदी चायवाला, रिकाम टेकडा चिवडा सेंटर, बेरोजगार पकोडावाला, आणि तिथं लावले मोदीचे कार्टून, देवाभाऊचं कार्टून, एकनाथ भाऊचं कार्टून, अजित भाऊ दिले पेलून. आणि दुसऱ्या दिवशी देवेंद्र फडणवीस वर्धेत येऊन राहिला होता. मले पोलीस आहे ना एवढा दबाव आणला, रात्री साडेबारा वाजता एस पीनं बोलावलं वर्धेच्या ऑफिसमध्ये. गेलो, म्हणे ते कार्टून काढा म्हणे. बोले आपकी तारीख खत्म हो गई, बोले आंदोलन की, वो उठा डालो बोले. मैं म्हणलं उठेंगा नहीं सर. तो म्हणे फिर हमको कुछ करना, म्हणलं मेरे को डाल दो जेल में.
तर नाही तर म्हणे मग कार्टून तरी काढा. मी म्हणलं कार्टून बी निघणार नाही साहेब. तो यार कुछ करो बोले. मैं म्हणलं चालीस लाख बच्चों का सवाल है MAHARASHTRA के. ठीक आहे, तुम्ही दोनशे अडतीस गव्हर्नमेंटच्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या परीक्षा न घेता तुम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसवर करून राहिले, सरकारी नोकऱ्या बंद करून राहिले. म्हणजे ह्या पोट्ट्यानं मग आत्महत्या करायची का म्हणलं. म्हणलं सर आंदोलन की तारीख गई तो भी मेरा आंदोलन चालू रहेगा म्हणलं. मग कलेक्टरनं बोलावलं पुन्हा लगेच, तिथून नाही येत तर कलेक्टर ऑफिसला गेलो. कलेक्टर साहेबही चांगले, एस पी साहेबही चांगलेच होते. ठीक आहे, तर म्हणे काहीतरी करा म्हणे. मी म्हणलं संध्याकाळी पुरते बॅनर काढतो, सकाळी पुन्हा लावीन. ठीक आहे, तुमचं म्हणणं एवढंच आहे ना, ठीक आहे, जास्त दबाव आणला म्हणलं तर मला उचलून टाक जा, का प्रॉब्लेम आहे. ठीक आहे, म्या सकाळी पुन्हा बॅनर लावले आणि आंदोलन चालू केलं. आणि मग झालं मी गांधी पुतळ्या असा समोर हाय टाकायला गेलो, तेवढ्या वेळात पोलीसवाले आले आणि माझे कार्टून फाडून टाकले. जे धावत गेलो आणि झगडा केला साल्यासोबत. ठीक आहे, आता पोलीसवाल्यावर वरून दबाव असन देवाभाऊचा, कारण देवाभाऊ तिथं पुतळ्याला हार घालायला येणार होता. मग म्हणलं येऊ द्या देवाभाऊले, बसावे म्हणलं पोट्ट्यावर रस्त्यावर, भोकात गेलो कामधाम. ठीक आहे, जे पोट्ट्याले बसवलं रस्त्यावर. आणि मग कायचं, मग ते आता मी ते काही करणार नव्हतो, त्यानं अगाऊ कारभार केला, माय कार्टून फाडले आंदोलनातले. मग कायचं बसलो रस्त्यावर. मग देवाभाऊ तिकडून पयाला उठून बाहेरून बाहेरून. तर हे जे आहे जो रस्ता ज्याचं उद्घाटन व्हायचं आहे त्याच्यावरची माती काढली आणि देवाभाऊ तिकडून सेवाग्रामला गेला. त्या दिवशी गांधी जयंती होती, दोन तारखेची गोष्ट आहे. तर यायले अशाच पद्धतीने मग ते आंदोलन MAHARASHTRAभर पेटलं. मग त्यानं तो जी आर मागं घेतला. ठीक आहे, असे बदमाश आहे हे. ठीक आहे, तर हे ठीक आहे आंदोलन भारत MAHARASHTRAभर पूर्ण ठिकाणी पेटायले पाहिजे. यायनं जे घोषणा केली सब फोकणारे आहे, म्हणजे दाढीवाल्यापासून फोकणाऱ्यात आणतात हे लंबाल्या. ठीक आहे, तिथपासून तर इथपर्यंतच्या दाढीवाल्यापर्यंत फोकणाऱ्याच आहे पुऱ्या. ठीक आहे, शेतकऱ्याची कर्जमाफी बोलले ना ते दिली का नाही दिली. दोन कोटी रोजगार तोही नाही. पंधरा लाख रुपये तुमच्या अकाउंटला येणार होते ते नाही. बरं, स्वित्झर्लंडच्या बँकेतले पैसे आणणार होते तर स्वित्झर्लंडच्या बँकेत अजून पैसे वाढले, म्हणजे भ्रष्टाचाराचं प्रमाण वाढलं भारतात. ठीक आहे, हे समजून घ्या तुम्ही. आणि ह्या आपल्या सर्वसामान्य लोकांचा पैसा आहे. ठीक आहे, बँका भारतामध्ये सव्वीस नॅशनलाइज बँका होत्या, मोदीनं बारा ठेवल्या फक्त. किती ठेवल्या? हा, इंदिरा गांधीनं बँका राष्ट्रीयकरण केल्या होत्या. कायच्यासाठी? गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्याला कर्ज भेटलं पाहिजे. आणि ह्या बापू इकाले काढून राहिला.
म्हणून आपण अशा लोकांच्या मागं राहा, ठीक आहे, असा नेता पुन्हा होणे नाही. ठीक आहे, ते ज्या बाजूनं लढून राहिले, ठीक आहे, त्याची बाजू आपण अजून भक्कम करायला पाहिजे. आणि आम्ही, ठीक आहे, लगेच काही दिवसात वर्धेत हे आंदोलन करतो. ठीक आहे, आणि बच्चू भाऊला, ठीक आहे, मी पाठिंबा देतो, आमचा पाठिंबा जाहीर करतो आणि तुमच्या सर्वांची साथ अशीच बच्चू भाऊला राहू द्या, एवढंच बोलून मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय MAHARASHTRA. इन्कलाब इन्कलाब, बोला भारत माता की, भारत माता की. धन्यवाद.
अनअकैडमी सेंटर से नीट का सिलेक्शन नहीं तो फीस वापस, मतलब नहीं समझे? दो हज़ार चौबीस में अनअकैडमी से नीट के छब्बीस हज़ार से ज्यादा सिलेक्शंस हुए, इसलिए हम जानते हैं कि आपकी और हमारी कड़ी मेहनत और डिसिप्लिन से नीट में सिलेक्शन होगा। तो अगर नीट दो हज़ार छब्बीस में आपके पाँच सौ से कम नंबर आए तो आपकी पचास परसेंट कोर्स फीस रिफंड हो जाएगी, only with Unacademy NEET sure success program. बहुत ही लिमिटेड सीट्स हैं, तो अभी जाइए और एनरोल कीजिए।